नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आजीचा वाढदिवस असल्या कारणामुळे मालिनीने जीवाला आजीचा जीवाकडे असलेला तो हार मालिनीने वस्तू म्हणून ठेवण्यासाठी जीवाकडनं मागून घेतलेला असतो. पण मात्र जीवाने तो हार विकून त्याच्या बदल्यात पैसे घेतले ही गोष्ट घरात कोणालाही माहिती नसते. आता आजीचा वाढदिवस असल्यामुळे मालिनीने हार मागितला, पण मात्र जीवाकडे तर तो हार नाहीच आहे. आता जीवा तो हार कुठून आणेल? आणि याच गोष्टीचा विचार करता जीवाला खूप टेन्शन आलेलं असतं. जीवा खूप अस्वस्थ असतो. मालिनी आजीच्या वाढदिवसाला घेऊन खूप एक्साइट असते. आजीचा वाढदिवस जोरदार साजरा करायचा आणि आजीच्या सगळ्या वस्तू टेबलवरती ठेवायच्या असं मालिनी नंदिनी आणि काव्याला सांगते. मालिनी सांगत असते ते कसं डेकोरेट करायचं ते तुम्ही दोघींनी बघायचं, मी सगळ्या वस्तू आणून ठेवल्या आहेत. त्याच्यानंतर सगळे वाढदिवसासाठी आलेले असतात. टेबलवरती आजीच्या एक एक वस्तू ठेवलेल्या असतात आणि आजीबद्दलच्या जुन्या आठवणी सांगत असतात. पण मात्र जीवा तर तिथे बाजूला शांतच उभा असतो. त्या जीवावरती नेमकं वेगळं काय संकट येणार? वसू आत्या आणि रम्या यांच्या दोघींनाही हे सगळं माहिती असतं. त्यांनी दोघींनी बरोबर प्लॅन केलेला असतो आणि बाबा आल्यानंतर जीवाचं सत्य उघड होणार. जीवा तर मागे मागेच असतो म्हणून मालिनी जीवाला पुढे बोलवून घेते आणि जीवाला म्हणते, अरे असं मागे काय आहेस, तू आजीचा खूप लाडका होतास म्हणून दरवर्षीप्रमाणे फुलं तूच व्हायची. पण मात्र सगळे विक्रम येण्याची वाट पाहत असतात. पण मात्र विक्रमच्या हाताला तर खूप मोठा खुलासा लागलेला असतो. जीवाचं ते सत्य सर्वांसमोर विक्रम उघड करणार असतो. आणि मग त्याच्यानंतर नंदिनी हाराबद्दल विचारते की आजीचा तो हार कुठे आहे? तर जीवा तर आता खूप घाबरून जातो आणि जीवाचं हे सत्य सर्वांसमोर उघड होणार की नाही हे आपल्याला पुढे पाहायचंच आहे. त्याच्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.